आउटरमोस्ट इलेक्ट्रॉन व्हॅलन्स मध्ये, आउटरमोस्ट ऑर्बिटल मध्ये व्हॅलन्स इलेक्ट्रॉन 8 झाले. मग असा जर एक ॲटम घेतला तर ऍक्च्युअल मध्ये त्याच्या व्हॅलन्स शेल मध्ये किती इलेक्ट्रॉन असतात? 8. असे एन ॲटम घेतले तर किती होणार? 8 एन. एन घेतले तर होणार, एन सिलिकॉन ॲटम घेतले तर 8 एन होणार आणि एक सिलिकॉनचा ॲटम घेतला तर किती होणार? 8 होणार. तर बघा, ऍक्च्युअल मध्ये हा कम्प्लिटली फिल्ड आहे तेव्हा 8 एन होता आणि हा हाफ फिल्ड आहे. हाफ फिल्ड पण म्हणता येणार नाही, पी हा हाफ फिल्ड पण नाहीये. पी हाफ फिल्ड होण्यासाठी आपल्याला 3 लागतात, पण इथं 3 नाहीत, म्हणजे इथं 4 आहेत. याचं जर आपण कंपॅरिझन केलं तर बघा, एक ग्राफ असतो, NCERT मध्ये दिलाय, एनर्जी आणि आर म्हणजे internuclear distance between two atoms. दोन ॲटमच्या न्यूक्लियस मधलं डिस्टन्स म्हणजे आर असतं. मग इथं आर घ्यायचं आणि नंतर म्हणजे एनर्जी लेवल, म्हणजे आउटर मोस्ट शेल मध्ये जे एनर्जी लेवल आहे ती आपण इथं रिप्रेझेंट करायची. पहिलं काय? 3s, ही 3s वाली आणि ही 3p वाली. बघा, आता आपण हे बघू. हे बघत असताना ह्याच्यामध्ये किती इलेक्ट्रॉन आहेत? 4. म्हणजे ह्याच्यामध्ये 2 आहेत आणि ह्याच्यामध्ये 2 आहेत. मग इथं 2 इलेक्ट्रॉन गेले, 2 इलेक्ट्रॉन गेले 3s मधले आणि इथं 3p मधले 2 इलेक्ट्रॉन. पण ऍक्च्युअल मध्ये त्याची कॅपॅसिटी किती असते? इथं 2 इलेक्ट्रॉन आणि इथं 6 इलेक्ट्रॉन. बघा, हा कम्प्लिटली फिल्ड आहे, यस वाला कम्प्लिटली फिल्ड आहे, हा यस वाला कम्प्लिटली फिल्ड आहे, पण हा काय इनकम्प्लिटली फिल्ड आहे ना. मग आपण त्याला असं पण दाखवू शकतो, हा पूर्ण एवढा भरायला पाहिजे होता, पण हा भरला किती? एवढाच भरला. मग आता आपण काय म्हणणार, ज्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्स असतात त्याला काय म्हणतो आपण? व्हॅलन्स बँड. आणि ज्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्स नसतात त्याला काय म्हणतो? Conduction band. तर फक्त एवढंच आहे. आणि मग नंतर ह्याचं काय होतं, हे डिस्क्रीट मधलं दाखवलं मी तुम्हाला, म्हणजे ह्याच्यातच मी केले कंडक्शन मधलं की इलेक्ट्रॉन दाखवले, मी असं नको दाखवायला पाहिजे होतं. ह्याचं डिस्क्रीट मध्ये केलं असतं तर काय झालं असतं, ह्याचा असे इलेक्ट्रॉन स्प्लिट झाले असते, ह्याचे कमी झाले असते कारण हा इनकम्प्लिटली फिल्ड आहे, आणि ह्याचे जास्त झाले असते कारण हा कम्प्लिटली फिल्ड आहे. मग काय होणार, हे कधी होतं? ऍट 0 केल्विनला होतं. हे सगळं जे होतं का नाही ऍट 0 केल्विनला इलेक्ट्रॉनचं स्प्लिटिंग होणं, त्यांची एनर्जी डिस्टर्ब होणं, एनर्जी वेगळं होणं, हे सगळं होतं ऍट 0 केल्विनला होतं.